उद्धव ठाकरेंना अनपेक्षित धक्का, हा विश्वासू खासदार थेट भाजपामध्ये दाखल. सविस्तर माहिती काय आहे जाणून घेऊया. लोकसभा निवडणुकापूर्वी shivsena युबीटीला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण ज्यांच्या खासदारकीसाठी स्वतः उद्धव ठाकरे यांनी भाजपासोबत पंगा घेतला होता त्याच खासदार आता भाजपच्या वाटेवर असल्याची जोरदार सध्या चर्चा सुरू झाली आहे. दादर नगर हवेलीतील shivsena युबीटी खासदार कलाबेन डेलकर यांनी सहकुटुंब पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली आहे. कलाबेन मोहन डेलकर या सात वेळचे खासदार असलेल्या मोहन डेलकर यांच्या पत्नी आहेत. याच कलाबेन डेलकर यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतल्यामुळे राजकीय वर्तुळात आता उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. याबाबत कलाबेन डेलकर यांचे पुत्र अभिनव डेलकर यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट देखील शेअर केली आहे, ज्यामध्ये त्यांनी ही थेट अर्थपूर्ण झाल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे आता डेलकर कुटुंबीय पुन्हा भाजपच्या वाटेवर जाणार असल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. दादरा नगर हवेलीचा त्यांचा मुलगा कलाबेन मोहन डेलकर यांच्यासह त्यांचा मुलगा अभिनव मोहन डेलकर आणि मुलगी दिविता मोहन डेलकर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची सजित भेट घेतली. या भेटीमध्ये आता यांचं काय ठरलं आहे ते आपल्याला समजणार आहे. मोहन डेलकर यांनी बावीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी मुंबईतील नरिमन पॉईंट येथील श्री ग्रीन या हॉटेलमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली होती. त्यानंतर मोहन डेलकर यांच्या मृत्यूची चौकशी करण्याच्या मागणीवरून महाराष्ट्राच्या विधानसभेत जोरदार राडा झाला होता, कारण मोहन डेलकर यांनी दीव दमनमध्ये प्रशासनावर अत्यंत गंभीर आरोप केले होते, ज्यावरून शिवसेनेने याच मुद्द्यावर भाजपवर तुफान टीका केली होती. डेलकर कुटुंबीय भाजपमध्ये परतणार. दरम्यान दोन हजार बावीस साली शिवसेनेत फूट पडली तरी कलाबेन डेलकर यांनी उद्धव ठाकरे गटासोबतच राहणं पसंत केलं होतं. मात्र आता लोकसभा निवडणुकीला अवघे काही महिने असतानाच डेलकर कुटुंबियांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतल्यानंतर डेलकर कुटुंबीय हे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीपूर्वी भाजपमध्ये परतणार का अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. दादर नगर हवेलीचे लोकसभेचे प्रदीर्घ काळ प्रतिनिधित्व करणारे मोहन डेलकर हेही त्यांच्या राजकीय कारकिर्दीत भाजपमध्ये होते आणि लोकसभेत पोहोचले होते. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले होते. त्यानंतर भाजपचा विजय झाला होता. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये आप अपक्ष म्हणून निवडणूक लढवून विजय मिळवला होता. मोहन डेलकर यांच्या पश्चात पोटनिवडणुकीत त्यांच्या पत्नीने शिवसेनेकडून निवडणूक लढवून भाजपच्या महेश गावित यांचा एकावन्न हजार दोनशे एकोणसत्तर मतांनी पराभव केला होता. पण आता कलाबेन डेलकर यांनी पंतप्रधान मोदींसोबत भेट घेतली आहे. गेल्या महिन्यात भाजपने गुजरातचे मोठे पूर्ण पूर्णेश मोदी यांना दादरा नगर हवेलीचे प्रभारी बनवले होते. अशा स्थितीत कलाबेन डेलकर यांच्या पंतप्रधान भेटीमुळे नवे राजकीय समीकरण पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंना मात्र मोठा ब- धक्का बसण्याची शक्यता आहे. तर अशी सविस्तर माहिती होती मित्रांनो. बघूया या संदर्भात काय नवीन माहिती येते ती. अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत.